काय नाही, आले तुमच्या दुकानात.
आमच्या दुकान
हां.
गिफ्ट आलंय काहीतरी.
आ?
मारुती कुरिअर.
ते उगा अगरबत्ती बी दिली होती त्या भाऊंनी बा कटकुळच्या.
बारामती. आणि ही 12 अगरबत्ती देऊन गेले.
तर आम्ही आलेलो आहे बघा त्या मनीषा मसाल्यावाले आहेत का नाही, त्यांच्या नवऱ्याच्या दुकानात.
कांची सिल्क सारीज शॉप नंबर 2 असं आले.
ताईसाहेबांनी पाठवले का? आले एक मिनटं. आणि तुम्ही बरेच जण विचारता का साहेब दुकानात काय मटेरियल असतं ग तुझ्या? तर असं लोखंड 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 असतं. ही लोखंड विकायची तुमच्या आकासाहेब, आणि लोखंड विकण्यामुळं ही आकासाहेबाला ही कुरूप झालंय.
हे जे गेले किती
हो का, ही लोखंड ही ना ह्याची अशी बर आहे ना, ही बर, ही बर बरीमुळं ही कुरूप झालंय दादा मला.
नाही बरी जात होय तसं नाही होत. तसं नाही म्हणजे काय नाही.
हे असलं लोखंड हो का, हात लावला तरी लाल. कोणतरी आलंय. ओ नमस्कार.
Yes sir, yes sir, नमस्कार नमस्कार.
गुरु आले ते इथं गुरु.
Yes sir, yes sir. हा या ना, कसं आहे?
तर काय नाही आले येते. तर हे हा दुसरा गाळा आहे आणि इथं तुमच्या दाजींचं रिपेरिंग असतं. ह्याचं सगळं काळं काळं असतं, घ्या समजून. इकडे सगळे पेशंट असतात रिपेरिंगचे. आणि इथं दाजींचा फॅन. आणि मला ओडिनील क्रीम लावायची होती, बरं झालं. ओ ह्यातली क्रीम काय झाली? होय ओ, मला लागायची होती की हो.
डायमंड, नमस्कार.
वा वा वा, एकच नंबर, एकच नंबर.
चला म्हणलं भेटा हा. अक्का साहेबांची भेट झाली आज.
आज तुमची भेट झाली मुळे माझी.
मी आता आता मगाशी म्हणलं होतं दाजी एकटंच भेटते म्हणलं.
नाही, मी आता कुरिअरवरनं येतेच.
होय, अरे वा, बरं आहे, चांगलं आहे.
हां, चांगलंय चांगलंय. आणि ही असं मटेरियल असतं बघा. आणि माझं जीव आहे ना असा ना, लय भारी वाटलं मला आज. शपथ दाजे, खरं तुम्हाला सांगते मनापासून.
गज भरले का सगळं?
हा, मला लय आनंद झाला,
मग दाजीने मनाव घेतलं आता.
लय.
पैसे आल्यावर सगळं होतं.
नाही पण दाजींचं खरंच आता लक्ष आहे, मला भारी वाटतं. छान एकदम. फक्त देवाला हारच नाही आज. ती काय कधी लावत नाही तर का म्हण लावत नाही, ही काय मला गणित कळलं नाही. पूर्ण 10 वर्ष गेली, 13-14 वर्ष गेली, पण दाजी काय हार घालत नव्हतं टायमिंगला देवाला. तर असं लक्ष्मीला नाराज करत जाऊ नका. हिथंच जर लक्ष्मी नाराज झाली तर पुढं कशी पाळणार ना, असं द्या. कारण का हे तुम्ही म्हणता ना का काय, पण हे काय व्हायचं, मी कधी आली का नाही दुकानात दाजी हार लावलेलाच नसायचं. मग आम्ही दोघं किरकिर करायचो आणि ते आज परत ना अजून ते डोक्यात तसंच आलं. आणि ही मला ताईसाहेबांनी Kanchi silk sari shop number कधी आले पार्सल?
आता ताईसाहेबांनी काय पाठवले मला माहीत नाही, पण मैत्रिणींनो, मी आता हे ना ह्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवते घरी गेल्यावरती. काय पाठवले बघू आपण.